तामशिदवाडी येथील चैतन्य शिवाजी काळे यांना तलवारीनं व इतर धारदार शस्त्राने मारहाण. मौजे तामशिदवाडी येथील माझे जमीन गट नंबर तीनशे सत्तेचाळीस जवळून मेडद ते नातेपुते हा कच्चा रस्ता गेला असून सदरचा रस्ता आमच्या शेताजवळ असलेले शेतकरी तात्याबा पांडुरंग शिंदे व संजय पांडुरंग शिंदे यांनी जेसीबीनं चारी मारून बंद केला होता. त्यामुळे सदरचा रस्ता खुला करून घेण्यासाठी मी माननीय तहसीलदार माळशिरस यांच्याकडे लेखी तक्रारी अर्ज केला, परंतु अद्यापपर्यंत रस्ता खुला न झाल्याच्या कारणानं त्यांच्यामध्ये रस्त्याच्या कारणावरून वादावाद सुरू होती. या वादामध्ये अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी चैतन्य शिवाजी काळे हे रस्ता खुला करण्यासाठी गेले असता त्या ठिकाणी तात्याबा पांडुरंग शिंदे, संजय पांडुरंग शिंदे, पृथ्वीराज तात्याबा शिंदे, संजय हनुमंत संजय शिंदे सर्व राहणार मांडवे यांनी त्या ठिकाणी तलवार, ऊस तोडीचे कोयते, वाकडा कोयता व विळा या हत्यारांच्या साहाय्यानं चैतन्य शिवाजी काळे यांना जखमी केले असल्या कारणानं त्यांना वरील इसम यांच्या विरोधात नातेपुते पोलीस स्टेशन इथं फिर्याद दिली असून त्यांच्यावर बी एन एस एकशे अठरा एक, बी एन एस तीनशे बावन्न, बी एन एस तीनशे एकावन्न दोन, बी एन एस तीन पाचनुसार गुन्हे दाखल झाले असून या गुन्ह्याचा सखोल तपास व्हावा अशी मागणी चैतन्य काळे व त्यांच्या कुटुंबियांकडून केली गेली आहे. सदर प्रकरणात सोलापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक व अपर पोलीस अधीक्षक यांनी लक्ष घालून या सदर प्रकरणाबाबत आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी चैतन्य काळे यांनी केली आहे.